आपण पाहत आहात बागलाण वृत्तांत, खबरबात महाराष्ट्राची.
आमदार दिलीप बोरसे यांच्या हस्ते मिशन आत्मनिर्भर कक्षाचे उद्घाटन. एक पेड माँ के नाम या उपक्रमाचे आयोजन. सटाणा गटसाधन केंद्र सी आर सी येथे आमदार दिलीप बोरसे यांच्या शुभ हस्ते मिशन आत्मनिर्भर कक्षाचे उद्घाटन करण्यात आले. याप्रसंगी एक पेड माँ के नाम या मोहिमेअंतर्गत गटसाधन केंद्राच्या आवारात चाळीस विविध झाडांचे वृक्षारोपणही करण्यात आले. सर्वप्रथम मिशन आत्मनिर्भर कक्षाचे फीत कापून औपचारिक उद्घाटन करण्यात आले. यावेळी त्यांनी आत्मनिर्भर भारताच्या संकल्पनेवर प्रकाश टाकत शिक्षण आणि कौशल्य विकासाच्या माध्यमातून समाजाला सक्षम बनवण्याची गरज असल्याचे सांगितले. गटसाधन केंद्र येथे स्थापन झालेला हा कक्ष दिव्यांग विद्यार्थ्यांना विविध कौशल्यांमध्ये पारंगत होऊन स्वतःच्या पायावर उभे राहण्यास मदत करेल, असेही त्यांनी सांगितले. उद्घाटन समारंभानंतर एक पेड माँ के नाम या मोहिमेची अंमलबजावणी करण्यात आली. यावेळी गटसाधन केंद्रातील कर्मचारी, शिक्षक, विद्यार्थी आणि मान्यवर यांनी मिळून एकूण चाळीस झाडांचे रोपण केले. प्रत्येक झाड एका आईच्या स्मृतिप्रित्यर्थ किंवा तिच्या सन्मानार्थ लावण्यात आल्यामुळे या वृक्षारोपणाला एक भावनिक किनार लाभली. मिशन आत्मनिर्भर कक्षामुळे विद्यार्थ्यांना आधुनिक तंत्रज्ञान, विविध व्यावसायिक कौशल्ये आणि उद्योजकतेचे धडे घेता येतील. हा कक्ष त्यांच्या भविष्यासाठी एक भक्कम पाया तयार करेल, असे यावेळी बोलताना गटशिक्षणाधिकारी चित्रा देवरे यांनी सांगितले. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी ज्येष्ठ पत्रकार विश्वास चंदात्रे हे होते, तर पत्रकार अंबादास देवरे, ज्येष्ठ विधिज्ञ सरोज चंदात्रे, भाजपा तालुका अध्यक्ष प्रवीण पवार, शरद सोनवणे, पत्रकार संतोष जाधव, शिक्षण विभागाचे सर्व अधिकारी, विविध प्राथमिक संघटनांचे अध्यक्ष आणि सरचिटणीस, नागरिक, विविध शाळांचे मुख्याध्यापक, शिक्षक मोठ्या संख्येने उपस्थित होते. कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी गटसाधन केंद्र बागलाणच्या कर्मचाऱ्यांनी विशेष परिश्रम घेतले असून सूत्रसंचालन प्रेमानंद घरटे यांनी केले. बागलाण वृत्तांतसाठी सहसंपादक सचिन सोनवणे.